शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. स्वर्गीय कुंजल गोपाळ वेखंडे याच्या जन्मदिनानिमित्त कुंजल प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व माय मराठी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 6 जानेवारी 2025 रोजी पत्रकार दिनी समस्त पत्रकारांचा करण्यात येणार गौरव. Print media, electronic media, social मीडियाप्रमाणे वृत्तपत्रात नियमितपणे लेखन करणाऱ्या तसेच बातम्या देणाऱ्या लेखकांना पत्रकार संबोधलं जातं आणि अशाच तळागाळातून जी बातमी दिली जाते त्या बातमीला जेव्हा योग्य न्याय मिळतो तेव्हा त्या पत्रकाराला खरा आनंद प्राप्त होतो. अशाच शहापूर तालुक्यातील समस्त पत्रकारांचा 6 जानेवारी 2025 रोजी प्रतिष्ठानच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. निमित्त आहे स्वर्गीय कुंजल गोपाळ वेखंडे याचा जन्मदिन. हा कार्यक्रम कुंजल फार्म खरिवली सो येथे सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता संपन्न होत आहे. या प्रसंगी कुंजलच्या भावस्मृतींना उजाळा देण्यासाठी खेळ कुणा दैवाचा कळला या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे, असे कुंजल प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गोपाळ वेखंडे व माय मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्यामकांत पतंगराव यांनी सांगितले आहे. कसे भूपाळीचे स्वर आज बेसूर झाले, बहरलेल्या वसंतात कोवळे पान गळाले, निशब्द भवताल तोही क्षणभर थिजला, अश्रूंच्या पुरात माझा सूर्य विझला. हे शब्द आहेत कवी प्राध्यापक गोपाळ वेखंडे यांचे आपल्या एकुलत्या एक लाडक्या लेकासाठी लिहिलेले. खेळायचीच होती होळी, उधळायचेच होते रंग, काय नीतीचा डाव हा, कशी नशिबी ही जंग. रेखाटली होती चित्र, भरले होते रंग, भिंतीवर चित्रांचे झाले रंग बेरंग. जगण्याच्या मार्गावर काय अपघात झाला, जगण्याच्या मार्गावर काय अपघात झाला, चितारलेल्या चित्रांवर अश्रूंनी आघात केला, चितारलेल्या चित्रांवर अश्रूंनी आघात केला. स्वर्गीय कुंजल गोपाळ वेखंडे या गोड लेकरास शहापूर न्यूज 24च्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR.